हॅलो, तू काय करू राहिली?
मला वाटतं मी डब्ल्यू डब्ल्यू खेळत आहे का काय?
डब्ल्यू डब्ल्यू
अगं वाटलं बाई.
तुला डब्ल्यू डब्ल्यू खेळायचं असेल तर त्या सुदाम नाना संघ खेळ.
नाही एवढ्या लांब नको.
सलाईन लावून आलाय तो. मावशी आत्या, अगं आम्ही सर्व जम
बोला.
जमून आलोय.
म्हणजे तुम्ही सगळ्या जणून आल्या.
जमून म्हणना.
हा जमून जमून.
हा
राधिका गोपिका चंद्रावळी चंडिका तू सुद्धा तयारी झाली.
सगळे आल्या. माझी पण तयारी झाली.
तू काय घेतलंय?
मी नेसली साडी, माल घेतला चक्क दही आणि ठुमकत बाजारात आले.
वा वा, नंबर दुसरा.
माझा आहे मावशी आत्या.
हा तू काय घेतलं बाई?
मला विचारलंय काय सांगू गे मावशी आत्या बाई, बाई गवळण मी बोला
हो तुलाच. मला
बाई मी नारग
गवळ्या
मावशी, मला नंदाचा सासूरवास, मला देरबायाचा सासूरवास ना त्या बाई, त्यातल्या त्यात नवऱ्यालाही मारतो का त्या बाई.
वा वा, खरी गोष्ट आहे.
मग हिला कुणाचा आधार नाही.
कोणाचाच नाही.
हिला नंदा जावा सासूरवास, देर बाचा सासूरवास.
सासुरवास हो लय मारतो, लय गुण करती,
हिला नवरा सुद्धा मारतो. हिला नवरा का मारतो? काहीतरी खोड्या करती.
लय खोड्या करती, ही गोदडीत मुतती.
ही काय गुण करती? ए
आग नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा गा त्या बाई, आणि विक्रीला घेतला लोण्याचा गोळा बाई, आणि अशी ठुमकत बाजारात.
वा वा, नंबर तिसरा.
मल मल्लय भारी घेतला मावशी ग.
काय घेतलं बाई?
श्रीखंड घेतलाय.
वा वा.
निस्ताना नेसत्या काशीखंड.
तू काशी खंड.
हो. नवऱ्याच्या नावाला टिकली लावली, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र, झाली तयारी.
वा वा. हो. तुझी तयारी झाली. नंबर चौथा.
मावशी माझं आहे ग.
हा, तू काय घेतलं बाई?
मला विचारलं?
तुला
आता लगेच सांगू?
नाही, उद्या सकाळी सांग.
मावशी मी घेतला आज बासुंदी.
बासुंदी?
हा.
मग दे ना थोडी बासुंदी.
काय?
मालाचं नाव बासुंदी.
मलाच नाव आहे बासुंदी.
हा, म्हणजे तुझ्या मालाचं नाव बासुंदी आणि विक्रीला
हा. अगं विक्रीलाच घेतली बासुंदी.
असं आहे काय?
हा.
आणि निसली?
नेसते ना. मला तुमची म्हणा.
काय?
मला तुमची म्हणा.
मला तुमची म्हणा.
हा.
परव पटली.
ए
ए, काय पटली?
अहो साडी पटली.
साडी साडी
असं म्हण ना.
तुला काय वाटलं? तुला काय वाटलं?
नाही नाही, तुला वाटलं काय बाई पटलीच नाही साडी.
नाही रे,
माझ्या साडीचं नाव आहे
हिच्या साडीचं नाव आहे काय?
हा
मला तुमची म्हणा.
मला तुमची म्हणा. का ग मावशी, आणि काल आपल्या काकानं साडी तुला ही घेतली,
हा, ही काय?
हिचं नाव काय?
हिचं नाव काय?
हो, हिचं नाव म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
हा
नाही नाही.
हा,
अहो, माया लय आवडतीची साडी घेतली बाई.
कशी घेतली?
काय नाव आहे तिचं?
हिचं नाव
हा,
मैंने प्यार किया.
काय गेलं ती काय मावशी, आता तुझं काय वय राहिलं काय? फार आता
अहो अहो तसं नाही राहत.
रात्र्या उगल्या ना.
माणूस जरी म्हातारा झालं तर जीव म्हातारा होतो का?
अगदी बरोबर
असं आहे ते.
बर मावशे,
बोलली तर बोलली.
हा हा.
तिची तयारी झाली आता.
आणि गळ्यामध्ये काय
घातली ना मावशी कटपुतली.
ती काय म्हणते माहितीये का?
अ?
इडा कुडा मुद्दा ती बाई.
इकडे अशी आहे. मग काय बोलत आहे इकडे?
पाणी झालं काय मावशी?
काय
काय डोक्यावर पडली का काय?
काय म्हटली ती?
ती म्हणती हं?
कटपुतली.
करमपुरती.
कळपुत्री,
याला यायना म्हणा म्हण. अरे ती म्हणती मी इडा मुतली.
कळपुत्री ना?
कटपुतली, कटपुतली.
डागाचं नाव आहे, डागाचं.
अगं तुला माहिती नाही का?
तो डाग इडला नाही मावशी.
बरं मी तुम्हाला दोघा तिघांना सांगू का?
हा,
हा.
हिला मुतायचंच होत, मग हिला जागा नव्हती का?
अगं
काय
तुला कळतं का काही?
हा डाग इडला नाही,
कटपुतली.
मग
हा डाग नाही लांबचा आहे.
नवीन डाग आहे, नवीन.
अगं नवीन.
मी तर आजच तुमच्या नाही नाही तुमच्या तोंडचं ऐकलंय बुवा आज.
आपल्या भागात भेटत नाही. इंदापूर आखलं जुना आणलाय तो.
अन अशी ठुमकत बाजारात चालली.
हा.
बर नंबर चौथा.
अगं माझा आहे मावशी.
हा, तू काय घेतलं?
मला विचारलं का?
हो तुलाच.
माझा.
हा बरोबर. आता ती गेली आणि आता तू आली.
हा, मी आले.
पोराव, तुम्हाला माझा प्यायचा आहे का?
नंबर माझा आहे म्हणती ती.
अगं नंबर माझा आहे.
अगं मग असं कवा सांगणार?
आणि तुला काय?
अगं मला वाटतं जेवण झाल्यावर माणूस थंड पिताना मग तू माझा आणला का?
तू माझा कधी पिती?
आणि मी पानकाळ्यात.
तुझं उलट शास्त्र हे सगळे उन्हाळ्यात प्या त्या मावशी.
नाही आपलं पानकाळ्यात.
तुझं उरफाटच आहे सगळं. अगं मावशी नंबर माझा आहे.
हा काय घेतलंय?
तू मला विचारलं का?
हा तुला नाही नाही तुझी सावली कवा पडायची मी कवा विचारायचे?
म्हणजे माझ्या सावलीला विचारलं काय? बाई पातळ नेसल्या काष्टी, हाती घेतली खोबरीची वाटी, जाणारच्या जेजूरच्या देवासाठी
वा
साठी
का.
साठी राजी
ऐकली म्हणजे मावशी त्या खंडेरायवरती बेल भंडार वाहणार, देव माझ्या आलेले विघ्न टाळणार.
वानात तळात
नवऱ्याच्या नावाने कंपळ भरून कुंकू लावलं, रुमकत टुमकत चालले मथुरा बाजारी.
वा वा. नंबर पाचवा.
सगळ्यांची तयारी झाली.
पुढं
नाही मग चला
हे
अगं आम्हाला सगळ्यांना विचारलंय
तू काय घेतलं?
हा मा काला काढी ती.
तू काय घेतलंय?
मालाचं नाव सांग.
हा मालाचं नावच सांगते
पडन ते
पडल. तू घेतलं काय, नेसली काय?
मी.
हो
शालू नेसल्या बाई लोकाचा
शालू नेसली लोकाचा.
लोकाचा.
दागिना घेतला बिन भोकाचा.
हे
असा दागिना मी पाहिला सुद्धा नाही,
माझे माझे तुझ्या नवऱ्याला नाही, तुझ्या ग
घेतला सुद्धा नाही, घेतला नाही.
बघितला नाही.
तुझ्या तुमच्या ग
ऐपत नव्हती
ऐपत नव्हती.
असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंबळाला काय लावती बाई?
बाई
नवऱ्याच्या नावानं कंपाळाला बाई माणूस काय लावती?
नावानं
काय
काय लावती?
आता माझ्या लक्षात आलं.
वा वा याला म्हणत्या हुशार गवळण.
गवळण
हा नावानं बाय
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
काय?
काय लावती?
आता माझ्या ध्यानात आलं.
एक काम कर, खालतून कोंबड गागल्यावर सांग तुझ्या ध्यानात आलो. तेव्हा ते गागलं.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय, आता माझ्या लक्षात आलं.
नावानं काय लावती? तांबडं फुटल्या होतं नाही ना सांगायची.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं काय लावती?
सफरचंद.
ए सफरचंद, आदरची गदर झाली, खाऊ खाऊ डिअर पुढं आली आणि मन सफरचंद लायती.
ए सफरचंद.
त्या नाशिक मध्ये सफरचंदाचा गाडा तरी ठुलाय का तो? काही चावलत
नवऱ्याच्या नावानं लावलं कुंकूबाई, त्या कुंकाला बोसक नाही ना त्या.
नाही ना. त्या
बाई
आताच्या मुली काय करतात मावश्या? त्या बाजारात जाता टिकल्याचं पाकिट घेता बाई.
काय करतात?
बाई
अगं टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून उकली ग.
उकलीला
नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं पाहिजे.
असं कुंकू लावला पाहिजे.
अगं कसं
नऊ एकर तेरा गुंठे
तुला आता वावर बांधायचे काय?
आज बांधलं तेच माझ्या ध्यानात आलंय.
काय नऊ एकर तेरा गुंठे तुला बापाने पाहिले का?
हा,
ए नफरे
अहो त्याचा आकार सांगितला.
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या,
आल्या
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या,
टिकल्यावाल्या आल्या
आणि बाथरूमातल्या भीती सव्वाशिनी झाल्या ग.
झाल्या घर.
या
मावशे तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
हा, अशी कपाळाची टिकली काली ते आणि बाथरूमच्या भीतीला चिटकी.
हा बाथरूम आहे का?
म्हणजे काय
आणि बाथरूम असं राहतं का? काही पण बोलती. हे जर बाथरूम असतं, याचं प्लास्टर केलं असतं, याला सायगल दिलं असतं, याला स्टाईल चिटकवली असती, आहे का नाही?
असत? वा वा, स्वायगल सुद्धा, टाईल सुद्धा. आम्ही एवढा खर्च केलाच नाही.
मग
हे काहीतरी ठोकल्यात बांधलंय.
ठोकळाय का? ए किचन वाटा.
एवढा जादा राहतो का किचन वर?
हो हो बाजारी
जाऊ चलया
हे बाजारी जाऊ चलाया,
चला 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 बाजारी जाऊ चला.
जाऊ चलाया.
Bye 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 बाजारी जाऊ चला या.
यमुनेच्या वाटे का जाऊ दडोणी गा गेला चंद्र बुडोनी,
जाऊ दडोनी ग गेला चंद्र बुडोनी,
जाऊ दडोणी गा गेला चंद्र बुडोनी.
जाऊ दडोनी ग गेला चंद्र बुडोनी,
हो बाजारी
जाऊ चला या.
हे बाजारी जाऊ चलाया,
चला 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 बाजारी
जाऊ चलाया.
bye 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 बाजारी जाऊ चला या.
हिरता राजमणी गा जमला साऱ्या गवळानी,
जमल्या साऱ्या गवळणी ग, जमल्या साऱ्या गवळणी,
जमना साऱ्या गवळानी गा जमना साऱ्या गवळानी.
जमल्या साऱ्या गवळणी ग जमलं साऱ्या गवळणी
हो बाजारी
जाऊ चला या
हे बाजारी जाऊ चलाया,
चला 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 बाजारी जाऊ चला bye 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 बाजारी जाऊ चला या.
बाजारी जाऊ चलाया. हो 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 बाजारी
बाजारी जाऊ चला या.
चला ए श्रीखंडवाली,
गेले भाऊ श्रीखंड.
घ्या दही.
ए दह्यावाली,
गिरी भाऊ तुला लोणी आणलंय.
काय ए लोण्यावाली, काय काय आणलंय?
माल लय भारी आणलं या. हेच घाटाचं सामान, कच्चे पेरू जाम.
काय आणलंय? ए
मग
का गे
चांगला माल घे.
काय झालं
तू काय आज दोडीला जायला होती काय?
मग?
दोडीला होती.
हे पूजाचं सामान आणलंय, लय भारी.
पूजेचं सामान आणलं. काय काय आणलं?
कोकराचे मुड्डे पाय नाही चालत.
अगे
ये घेतो काय? ये म्हणे, ये म्हणे चिकी बंब.
अरे काय म्हणे?
चिंगम म्हणा का चिकी बम?
हा चिंगम चिंगम.
मावशी आत्या, हा रस्ता प्रतिबंध आहे.
बोला. हा रस्ता प्रतिबंध करणारा तू कोण?
तू कोण?
मी कोण म्हणजे मला ओळखलं नाही?
हा, आणि तुला काय ओळखाय? तो काय कपाळावर बोर्ड आहे काय?
आणि बोर्डा असता तर
बोर्ड असता तर तू एसटी दिसला नसता काय?
तू बसून आला नसती काय?
मी इथं बसून आले असते. ट्याव ट्याव ट्याव.
ए ट्याव ट्याव, या रस्त्याचा अधिकारी.
अधिकारी म्हणजे हा कोण?
अधिकारी म्हणजे हा मैल बिगारी.
अय मावशी, मलबेकरी म्हणते का?
हा महा कोण?
मलबेकरीचा रस्ता, त्याच्या हातामध्ये पाटी पावडा असते, कमरा थोडी भाकर चटणी, रस्त्याच्या कामं उभे असते, मोडकी तुडकी सायकल असती, भगवा झेंडा.
हा वा वा. हो असती, उभा असता. बर,
काय म्हणे मलबेकरी?
मग कोण?
अगं मलबेकरी नाही ते खडी कारकून.
मग कोण?
ए जाडे बांबाडे
ए खडी
मंग
म्हैस संगाडे, या रस्त्याचा अधिकारी कोण आहे?
काही चावलं कोण?
वसुदेव सुदम देवम कंसाचानूर मर्दा
मर्दानम
देवकी परमानंदनम कृष्ण वंदे.
जगा
कुणी म्हणे देवकीचा, कुणी म्हणे यशोदेचा,
देवकीचा
देचा.
कुणी म्हणे नंद राजा,
राजाचा राजाचा
कुणी म्हणे गे वसुदेवा.
गवळणिया
खरं सांग देवा, तू हाय का दोन बापा?
बाबाचा.
हे दोन बापाचं म्हणती का?
मग त्यांना चार नाव सांगितले, चार.
बरोबर आहे. मग
वसुदेव सुतम देवम कंसाचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे हे जगद्गुरु.
मर्दाना
आदी अनादी तो मीच आहे.
आधी आनंदी म्हणजे हा कोण आहे?
आनंदा बाबाचा नातू.
काय
ए, आनंद बाबाचा नाथ.
हा आनंद बाबाचा नातू दिसतो का तुला?
मग कोण आहे?
हा कोणाचा माहिती का?
हा बरोबर, हा आनंदा बाबाचा नातू.